हे सगळं आता आपल्याला हे निसून ठेवायचं. मी मार्केटचा बाजार सगळा ह्याच्यामध्ये ओतलेला आहे. कोथिंबीर निसून झाली आत्ताच्या भाजीला आपली. हे लसूण अद्रक निवडते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आत्ता मी भाजीचं सगळं एकत्र करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला ते भाजीचं सगळं वेगवेगळं करायचं आहे. थोडंसं लसूण सोलते भाजीला. म्हटलं जरा आता माझ्या मित्रांशी मैत्रिणींशी बोलावं. हे सगळे एकत्रच ओतलेलं आहे ना मी, मग ह्याला नीट नीट करायचं सगळं वेगवेगळं. बापरे, पहा आपल्याला काय काय आणले. शिमला मिरची सगळं एकत्रच ठेवलेलं आहे. हे परत मी असं हे सगळं बाजूला काढून मी हे धुवून घेते आणि मग ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. बटाटे, शिमला मिरची, कांदे, भाजी घ्या भाजी. आता भाजीचा धंदा आपला <laughs> कधी आपल्या आता चालूच होईल. आत्ता पाऊस पडला म्हणून काय लगेच येत नाही भाज्या. येता येता त्याला श्रावण महिना येतो, ऑगस्ट श्रावण. एवढ्या लवकर काय भाज्या येत नाही आहेत. असं वेळ लागतो भाजीपाला यायला. ते काय थोडंसं जरी पाणी असलं तरी काही भागामध्ये, म्हणजे भिवंडीच्या तिकडचे, ठाणे जिल्ह्यातल्या तिकडचे शेतकरी, असं माझं त्यांच्याशी होतं ना संवाद, मी त्यांना विचारले तेव्हा ते सांगतात, होळी असते ना होळी, होळीच्या दुसऱ्या दिवशी धुळवट असते. ते धुळवटी दिवशी ते लोक त्या धुळवटीच्या राखेमध्ये बी असं राख लावून बियाला, तर ते भाजीपाल्याचं रोपण करतात. शिरोळे आहे, गोसावळी, हे असं ते लोक लावतात तेव्हा. मग ते कसं चांगलं एवढं एवढं असं रोपं येतात, त्याला बोरिंगचं पाणी घालतात बादलीने, आणि मग ती रोपं पाऊस पडला की लगेच त्याला फुलं लागतात. 15 दिवसामध्ये भाजीपाला चालू. काकड्या म्हणा हे म्हणा, हे लोक असंच लावतात, असं मला ती त्या काकू तिकडे सांगत होत्या. आपल्या इकडे काय असं कोणी लावत नाही आहे, ज्याचं असतं ते असतं. उन्हाळ्यामध्ये सावली वगैरे करावी लागते. वांगी आणली, ढोबळा मिरची आणली, शिमला मिरची, बटाटे, कांदे तर अजिबातच नव्हते. आपण एक दोन जणांना विचारलं होतं की आम्हाला एखादी गोणी कांद्याची घ्यायची. लोक असे आपल्यासारख्याला विकत नाही हो. तिकडं काय म्हणतात ना, व्यापाऱ्याला देतील 6 आणि 7 रुपये किलोने जागेवरनं कांदा दिला, पण आपल्यासारख्याला देत नाही. म्हटलं आपण पण एखादी गोणी घ्यावा. असो, आता ह्या वर्षी काय कांद्याला हायगाई करायची नाही, आपल्याला इथून तिथून एक वाफा कांद्याचा लावायचा आहे. कांद्याशिवाय काय पर्याय नाही, भाज्या पण होत नाही कांद्याशिवाय. कांदा मला भरपूर लागतो भाजीमध्ये, बिना कांद्याची मी भाजीच करत नाही आहे. पण आता असं झालं आहे ना की विलाज नाही त्याचा नसल्यावर. आणि 2 वर्ष मला गेला, मी एवढा कांदा कापून ठेवलेला, एवढा कांदा कापून ठेवलेला, चांगली एवढी मोठी अशी बरणी होती, फुल बरणी वाळून कांदा ठेवलेला, आजपर्यंत तो गेला. असा ओला कांदा असो किंवा नसो, पण जेव्हा आपण वाटण करतो ना तेव्हा मी तो कांदा यूज करते वाळलेला. आणि काळा मसाला केला त्याला पण आपल्याला कांदा लागला चांगला, एवढा एवढा असा लागला, एवढा कांदा बचकभर वाळलेला, तर तो जवळजवळ अर्धा किलो असेल पाव असं मला वाटतं. तर अशा प्रकारे आपण कांदा आपल्याला यंदा आपले कांदे आपल्याला खाण्यासाठी कांदे करायचे आहेत. आपल्याकडं काही एवढं हे नाही आहे, पण सांगता येत नाही विकण्यासाठी. एक वाफा केला आणि आपल्याला लॉटरी लागली कांद्याची तर काय क्या बात आहे. आता हे गवारीची शेंगा, गवारीची शेंगा आहेत पण ह्या गावरान शेंगा आहेत. हे पहा, छोट्याशा अशा गावरान शेंगा आहेत. गवारीची शेंगा निवडून ठेवते. मला कशा प्रकारे शेंगा आवडतात, फक्त मी ह्याच्यामध्ये लसूण, शेंगदाण्याचं कूट आणि हळद मीठ एवढंच टाकून मी शेंगा फ्राय करते. मला फार आवडतात. तर आणि मी केलेल्या इतरांनाही आवडल्यात, असं नाही की मलाच आवडतात. आता हे परत मला डब्यामध्ये धुवून ठेवावं लागेल. तर भेंडी पण मी तशीच करते, फक्त लसूण मीठ. अशा प्रकारे भेंडीची भाजी फक्त ती पण मला अशीच आवडते भेंडी, अगदी फक्त लसूण मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि त्याच्यामध्ये लसूण मीठ अशी केलेली फ्राय भेंडी अशी मला आवडते. भेंडी मला शक्यतो आवडतच नाही आहे. भरपूर रात्री एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, बापरे बापरे, तोफांच्या गर्जनासह धूमधडाक्यात बँजोमध्ये पाऊस झाला. फार मोठा बँजो होता रात्री, बापरे, हवा सुटली, तेवढ्या विजा कडाडाच्या अशा चमकाच्या कडडून अशा प्रकारे पाऊस भरपूर झाला. ब्रुनोला मी आंघोळ घातलेली, आंघोळ नाही घातली तसं मी त्याचे हातपाय धुतलेत, तरी पण तो बसलाच. त्याला बराच वेळ चांगलं इथे बांधून ठेवलेलं ब्रुनोला, इथे बराच वेळ बांधून ठेवलं. ते बघ त्याची त्याची हां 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 झाली सकाळ झाली, पाणी जमलं. एवढा पाऊस झाला पण तुम्हाला कुठेच पाणी दिसत नाही आहे. एवढी जमीन म्हणजे अशी तापलेली आहे की लगेच पाणी एवढं शोषून घेते. चटका बसतोय आपल्याला. म्हटलं तिकडे जायचंय जायचंय तिकडे स्वयंपाक आवडते. अजून तर माझ्या स्वयंपाकाला काहीच नाही. 10 वाजून गेले, 11 वाजले, नाही 10 वाजले. ह्या टायमाला तर इकडचं स्वयंपाक पाणी आवरतात, जेवण होतात लोकांचे एक टायमाचं. आता करते मी.
अशा प्रकार आज गजरा बघा सुकलेला आहे तरी पण मी घातलाय. सुगंध फार येतो. मोगरा तोडून त्याचा गजरा केला आणि घालायचंच लक्षात नाही, फ्रीजमध्ये ठेवला. बघा केस वगैरे धुतलेली, माझं आवरण आहे, पण म्हटलं थोड्या वेळासाठी गजरा लावते, कारण का तिकडे शेतावर जायचं आहे आणि तिकडे शेतावर जर आपण गेलो तर पूर्ण डोकं असं बांधलेलं असणार आहे आणि मग गजरा कुठे लावणार डोकं बांधलेलं असल्यावर. अशा प्रकारे आजचं रुटीन आहे. आज मी बाहेर अजिबात झाडूनच काढलं नाही आहे, पावसाने माझं झाडून काढलं बाहेर. पाऊस एवढा आला ना की पावसाने माझं फार काम केलं, सगळं अंगण माझं स्वच्छ केलं. फक्त मी शेडमधलं गायांचंच जरा केलेलं आहे. हा पहा माझा मित्र मन्याभाई ब्रुनो ना, ब्रुनोला फार हेवा येतो. तो म्हणतो कोणालाच हात लावू नको, मीच फक्त तुझ्या आहे, बाकी कोणी नाही आहे. हा माझं बाळ किती गोड आहे, किती लय शांत आहे. असा ब्रुनो आला की लगेच पळून जातो. ब्रुनो नव्हता तेव्हा ना मस्त पोटावर अगदी आपल्या झोपतो, असं झुझू गळी करतो पोटावर. थांब जरा मण्या मण्या. सकाळी आपल्याला आपण आलो किचनमध्ये की मण्याचा आवाज म्याव असा ओरडतो. तसा का नाही, असा म्याव असं. अरे तसं नाही रे, <laughs> असं म्याव, बरं बरं तसं तर तसं. <laughs> फार कळतं बरं का, सगळं कळतं त्यांना. काय म्हणतो? चल हा कचरा आहे, आता हे सगळं आवरून ठेवते मी. मिरच्याचा ठेचा करते. काय करू काय करू काय करू काय करू विचार पडलाय. नाणीचा स्वयंपाक झाला. नाणी म्हणजे आमचे जाऊबाई, त्या साईडला त्यांचं चूल वगैरे आहे ना, सगळं दिसतं इकडून. थोडीशी खिडकी ठेवलं तर ही पण आता आपली खिडकी पॅक होणार. ते बघा त्या लालचं ठेवले बसले काय, ही पण आपली खिडकी पॅक होणार आहे. आता इथे का तुला खाऊ दिला ना, हे वाटीमध्ये दूध कोणाचं आहे मागे? हे ब्रुनोची भाजी आहे याच्यामध्ये, ब्रुनोसाठी आहे हे, कालच आणले ब्रुनोचं. हे आपल्या एका साईडला असतं. आणि हे कोणाचं दूध आहे काय माहिती, कोणाचं तर राहिलंय. त्याला मुरमुरे लागतात, तिथे त्याने चिवडा खाल्लेला आहे. मिक्स ह्यावेळेस फरसाण सगळं मिक्स आणलं ना, फक्त मी शेव आणायला सांगते. मला शेव फार आवडते, तुम्हाला आवडते की नाही माहीत नाही. मला चहातनं गाठी शेव आवडते आणि मी ते खातेही. तर हा पण खातो, पण आज याने ते मिक्स असल्यामुळे फक्त शेव शेव खाल्ली, बाकी तसंच ठेवलं. गॅसचा वास येतोय, गॅस बंद करते.
ही लोखंडाची कढई आणली मी, देवीला गेली होती तेव्हा यात्रेतनं. पण काय ना छोटीच झाली, फार मोठी असायला हवी होती, कारण की आपल्याला फुटाणे भाजण्यासाठी काळे चणे म्हणतात ना, चणे फुटाणे, ते चणे भाजण्यासाठी मी आणलेली. असे फुलतात चणे मीठ टाकून चुलीवर. अजून दुखते हे, ही जखम अजून दुखतीच आहे. मग मला ह्याच्यासाठी मला बांगड्या घालता येत नाही आहे, फार लागते हे असं जरा बांगडी इथे लागली का जीव अगदी तळमळतोय. मग म्हटलं काढूनच ठेवली जरा वेळ, शिरटा घातल्यावर घालते. तर मी कढई घेतली, पण ती थोडी छोटीच झाली, तरी पण मी खुश आहे, असू द्या. हा हे फुटाणे भाजलं नाही आहे, ठीक आहे. मग मी काय करेन, मग मी फराळाचं करेन त्याच्यामध्ये. जास्त लोकांचं असल्यावर चुलीवरती असं येतात नाही वारकरी वगैरे, समजा कोणी आले चांगलं, त्यांच्यासाठी पण मी करू शकते. मग मी पुन्हा दुसरीकडे घे, आणि मला एक बुंदीसाठी कढई पाहिजे, कारण का दिवाळीचं फराळ करताना गॅसवर कुठे बसता इथे गरमीमध्ये, मस्त बाहेर शेडमध्ये चुलीवरती बुंदी काढायची, शेव काढायची, करंज्या तळायच्या चुलीवरती, त्यासाठी पण ही चालेल, ठीक आहे ही. मग मला फक्त दोन झारे राहिले आहेत, झारे पण छोटे आहेत, ते लोखंडाचे घ्यायचे आहेत. आणि कढई लोखंडाची का घेतली, घासायचं पण टेन्शन नाही. <laughs> आणि पूर्वी लोकं काय करायची बघा, लोखंडी तवा असायचा, दूध सांडलं का रे, लोखंडी तवा, लोखंडाच्या वस्तू असायच्या, लोखंडी कढई, त्याच्यामध्ये जेवण करायचे, स्वयंपाक करायचं, असं मी कुठेतरी वाचले, लक्षात येत नाही आहे. पण जे ते लोह असतं ना, लोखंड, ते आपल्या पोटात गेलेलं चांगलं असतं. आणि आता ते सगळं बंदच झालं असं म्हणतात. माझे पण घरामध्ये मुलं म्हणतात, जास्त शिकलेली आहेत ना, त्यांना जास्त माहिती आहे, ते पण मला म्हणतात की मम्मी हे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये काहीच करत जाऊ नको, स्टीलचं करत जा, पितळेची भांडी घेऊ. म्हटलं ठीक आहे, आहेत आमच्या सासूबाईची, पण ते आपल्याकडे काही नाही आहे, सगळं त्यांच्याकडेच आहे. पितळेची भांडे ठीक आहे, पण सध्या आपण स्टीलच्या भांड्यात तरी काय काय करणार नाही का. आहेत ॲल्युमिनियमची भांडी, पण आता ते आहे ते आहे, आपण पहिल्यापासून घेतले. मला एक हाऊस आहे, मी असं विचार करते की आपण चांगल्या चुलीला पण तिथं व्यवस्थित जागा नाही अजून, मी व्यवस्थित बनवली नाही आहे. एक जर चुलीला फायनली जागा जर केली ना आपण, तर मी माठ आणणार आहे, असे छोटे छोटे माठ, भाजीचा माठ, दुधाला माठ, खापरी तवा, ही मला हौस आहे आणि मी करेल, पण ते कन्फर्म जागा नाही म्हणून मी आणत नाही, कारण का त्या वस्तू ने आण करायच्या नाही आहे. ते चुलीच्या तिथेच एक छोटंसं रॅक मांडायचं, त्याच्यावरच ती भांडी तिथेच ठेवायची. म्हणजे असं की बाबा इकडे आणा, आपण घाईघाईमध्ये घरात आणतो, बाहेर नेतो, धावपळीमध्ये पिचलं की पिचलं, असं होऊ नये म्हणून. तर काही नाही, आज आंघोळ करून डायरेक्ट व्हिडिओ काढायला घेतला, आवरावर करते. अशा प्रकारे आत्ताचा व्लॉग आहे. बघा आमचा मन्याभाई कसा बसलेला आहे. मनो, अरे माझे सोनू, अरे माझे सोनू बाळ, आपल्या बोल ना, आपल्या मित्रांशी बोल ना, एकदा बोल. म्याव, काय करता बोल, बोल पटकन. जेवण झालं का बोल, त्यांना सांग जेवण झालं का बोल. एवढं हळू बोलतोस तू. नमस्कार मित्रांनो, बोल नमस्कार. आमचा मूड नाहीये, मूड नाही. दूध प्यालाय तो, फरसाण खाल्लेला आहे. काल जिलेबी आणलेली मार्केटवरनं आणि ब्रुनोला तर जिलेबी आवडते. जास्त नव्हती आणली, अर्धा किलो आणलेली, पण आम्ही काय एक एक दोनच, म्हणजे आम्ही नैवेद्य ठेवलं ना तोच आम्ही फक्त खाल्ला. आमच्या ब्रुनोने अगदी फडशा पाडला आणि मला पण नाही राहत हो, जोपर्यंत त्याचं पोट नाही ना भरत त्याला मी टाकतच राहते. असं इतरांचे डॉग मी बघते ना, म्हणजे स्ट्रिक्ट डॉग असतात ते टाकतच राहतात, टाकतच राहतात, ते खातच राहतात, त्यांच्या काही हेच नाही. तसं माझा ब्रुनो नाही आहे, तो पोट भरल्यावर नाही खात. आणि खाऊन खाऊन जास्तीत जास्त भाकर किती खातो, पातळ असेल तर 1.5 भाकर खातो आणि थोडीशी जराशी मी जाड करते, एक भाकर द्यायला लागते, जास्त खात नाही. भात असेल राईस, जेवढा आपण भात खातो ना तेवढाच तो खातो, तो रद्दा ठेवतो आणि तेच मला समाधान की हां बाबा याचं भरलं. कधी कधी अशा वेस्ट जातात भाकरी त्याच्या आवडीचं नसलं. चिकन पण असेल ना फ्रीजमध्ये ठेवलं ना आपण करून की थोडं थंड होतं, मग आपण तो शिळी भाकर मी त्याला कधीच देत नाही. गरम भाकरीवर भात लागेल तर एखाद दिवस सकाळचा मी संध्याकाळी देते त्याला, किंवा संध्याकाळचा सकाळी क्वचित देते. भाकरी मी शिळी कधीच देत नाही. आणि त्याला मग जसं आपण खातो ना, मी माझ्या मुलांना जसं देते तसं मी त्याला देते, सगळं ताजं स्वच्छ. मग आपण म्हणजे फ्रीजमध्ये असलं ना चिकन आणि मग त्याला काढून दिलं ना, मग ते थंड झालं ना का तो नाटक करतो, मग एक भाकर खात नाही, भरपूर भाकरी वेस्ट जाते. मग काय करते मी, ते फ्रीज आता मला आले जरा माइंडमध्ये, फ्रीजमधून बाहेर काढायचं, 5-10 मिनटं ठेवायचं, नंतर ते गॅसवर गरम करायचं. आणि गरम केल्याच्यानंतर मग मी पण शेवटी मीच आहे ना, <laughs> तो आपल्याला वेळा त्रास देतो ना, तर आपण त्याची चांगली अक्कलगुण करायची. मग ते गरम केलेलं चिकन आणि ते भाकरीमध्ये गरम गरम असं मिक्स करायचं. मग त्याला कसं वाटतं, अरे मम्मीने आत्ताच केलंय, मग एकदम येतो खडबडून ताव मारतो चांगलाच. मग बस तसाच. मग मी पण अशीच करते. मग त्याला असं आता मी असं करून देते ना, तो काहीच शिल्लक ठेवत नाही. चिकन फक्त पहिल्या दिवशीच मन लावून खातो, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचे नाटकं चालू, असे रद्द्या ठेवल्याचं चालू काम करतो. आता माझ्या डोक्यात आलं, मी त्याला गरम करते, मग त्याला असं वाटतं हां हे ताजं आहे. असा माझा ब्रुनो आणि असा माझा मन्या. मन्या कसा बसलाय आता. मन्याची जागा, मन्याची जागा बघा, मन्याची जागा सगळीकडे बाहेर बघेन. बघा मी बोलते ना, मग मला बघा हा कसा सिग्नल देतो, मी बोलते तर सगळीकडे बाहेर बघतो आणि इथून लगेच पळत तिकडे जातो मग. चला तर मित्रांनो, घ्या काळजी, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच तुम्ही माझा चॅनलवर आला असाल, पहिल्यांदाच तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि कुठून कुठून व्हिडिओ पाहता ते पण मला सांगा. चला तर मग काळजी घ्या. मी मीराताई तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आपली मी रजा घेते.